मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून केंद्रीय निवडणूक आयोगाने 7 टप्प्यातील निवडणूक कार्यक्रम आज जाहीर केले. त्यानुसार 19 एप्रिलपासून देशात लोकसभा निवडणूक होणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. तर महाराष्ट्रातही 5 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. यंदा 18व्या लोकसभेसाठी निवडणूक होत आहे. 2019 साली स्थापन झालेल्या मोदी सरकारचा कार्यकाळ 6 जून रोजी संपुष्टात येणार आहे. त्यामुळे देशात लोकसभेच्या निवडणुका घेण्यात येत आहेत. त्यानुसार 19 एप्रिल पासून लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात होणार असून 2 जून रोजी 7 टप्पे संपणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार म्हणाले, देशात लोकसभा निवडणूक 543 जागांवर निवडणूक होणार आहे. 7 टप्प्यात ही निवडणूक होणार असून पहिला टप्पा 19 एप्रिल रोजी पार पडणार आहे. अरुणाचल प्रदेश, अंदमान निकोबार, आंध्र प्रदेश, चंदीगड, दादरा नगर हवेली, गोवा, गुजरात, हिमाचल प्रदेश, हरियाणा, केरळ, लक्षद्वीप, लडाख, मिझोराम, मेघालय, नागालँड, पुदुच्चेरी, सिक्कीम, तामिळनाडू, पंजाब, तेलंगणा, उत्तराखंड आदी राज्यांमध्ये एका टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कर्नाटक, राजस्थान, त्रिपुरा, मणिपूर या राज्यांमध्ये 2 टप्प्यात मतदान होईल, तर छत्तीसगड, आसाममध्ये 3 टप्प्यात मतदान होईल. ओडिशा, मध्य प्रदेश, झारखंड या राज्यामध्ये 4 टप्प्यात मतदान होणार असून महाराष्ट्र, जम्मू आणि काश्मीरमध्ये 5 टप्प्यात मतदान होईल. तसंच उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये 7 टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्रात 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान होणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी मतदान 5 जागांसाठी मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यातील मतदान 26 एप्रिलला होणार असून यावेळी 8 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडेल. 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील प्रक्रियेत 11 जागांसाठी मतदान होणार आहे. तर 13 मे रोजी होणाऱ्या चौथ्या टप्प्यातील प्रक्रियेसाठी 11 जागांसाठी मतदान होईल. 20 मे रोजी पाचव्या टप्प्यातील मतदान होणार असून 13 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडेल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.